कालच्या व्लॉगमध्ये आपण पाहिलं की आम्ही सरांना भेटायला आलेले त्यांचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोथुर्णे येथील सर्व विद्यार्थी व कदम सर यांची भेट घेतलेली आहे व संध्याकाळी 4:30 वाजता आता आम्ही कामशेतवरून लोणावळा खंडाळा मार्गे अलिबाग येथे जाण्यासाठी निघालेलो आहोत. आणि नेहमीचंच रविवार असल्यामुळे लोणावळ्यामध्ये थोडंसं ट्रॅफिक आहे. ऐन उन्हाळ्यामध्ये मस्त छान वातावरण झाले पहा, छान ढग आलेत आणि या अशा पावसाळी वातावरणामध्ये आता सुंदर असा प्रवास आमचा सुरू झालेला आहे.
या पंखावरती मी नभ पांघरती, मी मुक्त.
आणि आता आपण जाणार आहोत बोगद्यामधून. साधारणतः संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आम्ही अलिबागला जाऊ असं आम्हाला वाटलं होतं, परंतु त्याचं झालं असं की त्या दिवशी पोयनाड पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या पेझारी या गावामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा मेळावा होता आणि त्या मेळाव्यासाठी प्रचंड गर्दी झालेली होती. रस्त्याच्या दोनही बाजूला गाड्या पार्क केलेल्या होत्या व त्यामुळे गाड्या अगदी कासवाच्या गतीने पुढे सरकत होत्या. अलिबागपर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला तब्बल 5 तास वेळ लागला व 5 तास आम्ही या ट्रॅफिकमध्ये होतो. अगदी सावकाश थोड्या थोड्या वेळाने गाड्या पुढे सरकत होत्या. ट्रॅफिक कंट्रोल करण्यासाठी पोलीस होते, परंतु ते तरी काय करणार, कारण बेशिस्त वाहन चालकांनी 2-2 3-3 लाईन बनवलेल्या होत्या व त्यामुळे गाड्या पुढे सरकण्यासाठी चान्सच नव्हता. अक्षरशः 5 तास वाया गेले आमचे.
प्रचंड गर्दी आहे मेळाव्याला. त्यामुळे 15 किलोमीटर जाण्यासाठी 45 मिनिटाचा वेळ दाखवतोय गुगल मॅप.
या ट्रॅफिकमधून वाट काढत शेवटी आम्ही 10 वाजता अलिबाग या ठिकाणी पोहोचलो. परंतु आम्हाला गर्दीच्या ठिकाणी रूम नको होती, म्हणून आम्ही अलिबागपासून 5 किलोमीटरवर अंतरावर असणाऱ्या आक्षी या ठिकाणी आलेलो आहोत. खूप छान रूम मिळाली आम्हाला. आक्षी या ठिकाणी असलेल्या साई मल्हार कॉटेज विकेंडला 2000 रुपये AC room व 1500 रुपये नॉन AC room याप्रमाणे रेट असतात व इतर दिवशी 1500 रुपयापर्यंत तुम्हाला AC room इथे सहज मिळून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी छान प्रसन्न सकाळ, शांत वातावरण, कोकणातली ही अशी सुंदर सकाळ अनुभवायची असेल तर शहरापासून थोड्याशा दूर असलेल्या कॉटेजमध्ये स्टे केलेला अतिशय उत्तम आणि त्यासाठी हा पर्याय अतिशय चांगला आहे.
आंब्याच्या झाडाला छान कैऱ्या लागलेल्या आहेत. नारळी पोफळीच्या बागा आणि त्यामध्ये सुंदर असं हे साई मल्हार कॉटेज. चला आता आपण जाणार आहोत समुद्रकिनारी, सकाळचा सुंदर सूर्योदय, शांत समुद्र पाहण्यासाठी.
इतका शांत आणि प्रसन्न समुद्र आहे. समुद्रावर कोणीच नाही असं वाटतंय, जसं काय आमचा पर्सनल बीच आहे. त्या इथं पलीकडं तुम्हाला दिसतोय तो किल्ला आहे अलिबागचा. तिथं पण आपण जाणार आहोत पाहण्यासाठी. दिसतोय का? हां, ओके. तिथं पण आपल्याला भेट द्यायला जायचं आहे.
चला आता थोडा वेळ मोबाईल बाजूला ठेवूया आणि ह्या समुद्राच्या लाटा आणि आम्ही. चांगला 1-1.5 तास पाण्यामध्ये वेळ घालवल्यानंतर आता आपण किनाऱ्यावर आलेलो आहोत आणि आता मी तुम्हाला दाखवते समुद्रकिनारी असणारी सुंदर ही खेकड्यांची घरं. इतके छोटे छोटे खेकडे आहेत हे आणि स्वतःला उन्हापासून वाचवण्यासाठी म्हणा किंवा इतर पक्ष्यांपासून प्राण्यांपासून आपलं रक्षण करण्यासाठी म्हणा, ते माती उकरून स्वतःसाठी घर तयार करत आहे. पहा, आजचा चहा समुद्रकिनारी शांत निवांत. बहुतेक समुद्रकिनारी चहा पिणारे आम्ही दोघेच असू, कारण बहुतांश जण समुद्रकिनारी आल्यावर नारळ पाणी पितात ना, पण आमचं तसं नाही. इच्छा तिथे मार्ग आणि चहा तिथे स्वर्ग. मस्त सकाळचा चहा झाल्यानंतर आता आम्ही रूमवर जाण्यासाठी निघालेलो आहोत. समुद्रकिनाऱ्यापासून थोड्या अंतरावर रूम असल्यामुळे आम्ही गाडी घेऊन इकडे आलो होतो. गाडीतून आम्ही जात असताना या इथे मोकळ्या पटांगणामध्ये खूप सारी माशांची जाळी सुकायला टाकलेली होती आणि तेथूनच जात असताना
मराठी भाषेतील आद्य शिलालेख पाहण्यासाठी आता आपण इथं आलेलो आहोत. हे आहेत ते दोन शिलालेख. आणि या शिलालेखांची माहिती इथे दिलेली आहे. एक शिलालेख आहे आणि एक गद्दे गाळ आहे, त्या दोघांची माहिती इथे दिलेली आहे. जुन्या काळातले हे शिलालेख आहे.
आदिती तटकरे यांच्या हस्ते 1 मे 2022 साली झालेला आहे. व अशा पद्धतीनं हा इथे शिलालेखाचं परिसराचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. तुम्ही कधी आलात तर आवर्जून या ठिकाणाला भेट द्या.
आम्ही जेथे मुक्काम केला होता तेथे सकाळच्या नाश्त्याची ऑर्डर दिलेली होती. नाश्त्यासाठी आहेत गरमागरम पोहे व त्यावर ओल्या नारळाचा चव खवून टाकलेला आहे व मस्तपैकी उकडीचे मोदक. कसे झालेत?
चला आता मी पण नाश्ता करते.
इतका छान सकाळचा नाश्ता व राहण्याची उत्तम सोय केलेल्या ह्या मावशी आहेत. अतिशय उत्कृष्ट असे उकडीचे मोदक यांनी बनवले होते. तुम्ही जर कधी इकडे आलात तर अलिबागपासून 5 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या आक्षी या गावामध्ये शांत निवांत असे यांचं साई मल्हार कॉटेज आहे. नक्की भेट द्या.
अलिबागमधील कोणकोणती प्रेक्षणीय स्थळं आम्ही पाहिली ते नवीन ब्लॉगमध्ये येणारच आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक व शेअर जरूर करा. धन्यवाद.